गाव यांचं आहे, लेकरू यांचं होतं, त्याला मारून टाकलंय, तरी आरोपी मोकाट आहेत. माझी इच्छा आहे की सरकारनं आणि मुख्यमंत्र्यानं आपल्यामार्फत तातडीनं हा विषय ताबडतोब हाताळा, कारण हे मर्डर झालाय.
बीडमध्ये मस्साजोग गावच्या सरपंचांच्या पतीची दिवसा अपहरण करून हत्या करण्यात आली. शनिवारी पवनचक्की प्रकल्पाच्या ठिकाणी वाद झाला होता. त्यावेळी झालेल्या मारहाणीचा या प्रकरणाशी संबंध असल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणानंतर ग्रामस्थ चांगलेच आक्रमक पाहायला मिळाले. जरांगेही या गावात गेले होते. त्यांनी कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी मनोज जरांगे काय म्हणाले ते ऐका.
ही न्याय मागते न्याय. जर हा रास्ता रोको असता तर धिंगाणा झाला असता. गाव यांचं आहे, लेकरू यांचं होतं, त्याला मारून टाकलंय, तरी आरोपी मोकाट आहेत. CIDची त्यांची मागणी आहे, CID मार्फत चौकशी करा. त्यांची मागणी सरकारी वकील द्या. त्यांची मागणी हे फास्टॅग कोर्टात चालवा, याला फाशीची शिक्षा होऊ द्या. FIR चांगला घेतला नाही आहे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तो घ्या. ही न्याय मागायचा, याला रास्ता रोको समजू नका, दाबू नका बरं. प्रकरण दाबायच्या भानगडीत इथल्या जिल्ह्यातल्या छाती बडून घेणाऱ्या नेत्यांना निक्षून सांगतो, याला रास्ता रोको समजू नका, याला जातीत तोलू नका आणि जातीचे लोक पाठीशी घालू नका, आत टाका. हे रास्ता रोको नाही, न्यायाची प्रक्रिया आहे. हे लोक सकाळपासून संयमानं बसले आहेत, म्हणजे शांततेत आहे मराठा. आणि महाराष्ट्रातही संदेश फिरायला लागला आहे. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो, संयम धरायचा आहे सगळ्यांनी, शांत राहायचं आहे, न्याय 100% मिळणार आहे. SP साहेब हे सगळेजण काम चांगलं करतायत, ते न्याय देतील. या मागण्यांच्या सगळ्या न्याय मिळेल. आणि माझीही इच्छा आहे की सरकारनं आणि मुख्यमंत्र्यानं आपल्यामार्फत तातडीनं हा विषय ताबडतोब हाताळा, कारण हे मर्डर झाला आहे. ही काय रास्ता रोको नाही एखाद्या मागणीसाठी. तुम्ही संवेदनशील असाल तर हे ताबडतोब मुख्यमंत्र्यांनी हाताळा, कारण त्या बॉडीवरती अंत्यसंस्कार होणं गरजेचं आहे. असाल सरकार म्हणून, मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला थोडी जाण्याची तर ताबडतोब लक्ष घालायचं.
तर चौकशी करून आरोपींना फाशीची मागणी मनोज जरांगे यांनी केली आहे. सरपंचपती संतोष देशमुख चारचाकी गाडीतून मस्साजोगकडे जात होते. त्यावेळी रस्त्यात त्यांची गाडी अडवली गेली. दुसऱ्या चारचाकीमधून आलेल्या चौघांनी त्यांच्या गाडीची तोडफोड केली. संतोष यांना बाहेर काढलं, त्यांना मारहाण देखील केली. संतोष देशमुख जखमी झाले होते. त्यानंतर तेथून जबरदस्तीने त्यांना अपहरणकर्त्यांनी गाडीत बसवत केजकडे ते घेऊन गेले. पोलिसात याविषयी तक्रार दिल्यानंतर तपास केला असता काही वेळानंतर दैठणा या गावाच्या रस्त्यावर संतोष देशमुख यांचा मृतदेह आढळून आला. या प्रकरणात आतापर्यंत 2 आरोपींना अटक केली असून इतर आरोपींचा शोध घेतला जातोय. मात्र या प्रकरणामुळे बीडचं राजकारण आणि एकूणच महाराष्ट्रात चर्चा रंगली आहे. घडलेली ही घटना याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.